दुबईमधून उद्योगवाढीसाठी गुंतवणुकीवर तीनपट निधी देण्याचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या एका तरुणाला सिडको पोलिसांनी अटक केली. अनिल गोविंदा शिंदे, राहणार पाचोरा, जिल्हा जळगाव असे या आरोपीचे नाव असून न्यायालयात हजर केले. त्यास पोलिसांनी मंगळवारी हर्सुल कारागृहात रवानगी केली आहे.
त्यांना काय प्रश्न?
अ, काय सांगा सर, दीड कोटीची आपल्याकडे फसवणूक झाल्याचे गुन्हा दाखल झालेला आहे. कशा पद्धतीने फसवणूक झाली आणि आरोपी किती अटक?
फिर्यादी नामे चंद्रकांत बाबूराव वटाणे यांनी दिलेल्या तक्रारीवरून यातील आरोपी अनिल गोविंदा शिंदे, राहणार जळगाव पाचोरा, याने त्यांच्याशी संपर्क साधून त्यांची अ, रक्कम तिप्पट करून देतो असे सांगून त्यांचे पन्नास लाख रुपये अ, दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी स्वतःच्या ताब्यात घेतले होते. त्या अनुषंगाने आम्ही चौकशी करून दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल केला होता. सदरचा गुन्हा फसवणूक व अपारच्या सेक्शनच्या खाली दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने आ- आम्ही आरोपीचा त्याचा मोबाईल क्रमांक, त्याचा S D R C D आरचे विश्लेषण करून त्याचा ठाव ठिकाणा शोधला. त्याला तीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्याला आम्ही अटक केलं. अटक केल्यानंतर सुरुवातीला आरोपी उडाउडीचे उत्तरं देत होता. अटक केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही त्याचा रिमांड घेतलं. चार आठ दोन हजार पंचवीस पर्यंत त्याची पोलीस कोठडी मिळाली. त्यामध्ये आरोपीकडनं त्याचा एक मोबाईल ताब्यात घे घेण्यात आला होता. त्या मोबाईलमध्ये त्यांनी गुन्ह्यातील रकमेसोबत काही रकमेसोबत त्यांनी सेल्फी काढला होता. त्या अनुषंगाने आम्ही त्याच्याकडनं कसून चौकशी तपास केला असता त्याने अद्यापपर्यंत गुन्ह्यामध्ये वीस लाख ब्याऐंशी हजार रुपयाची अ, आम्हाला रिकव्हरी दिलेली आहे. बाकी रकमेची आम्ही त्याच्याकडे पुढील तपास करीत आहोत.
किती रक्कम आहे बाकी?
बाकी एकंदरीत तीस लाख रुपये त्याच्याकडनं आम्हाला येणे बाकी आहे. एकोणतीस लाख वर काहीतरी पंधरा एक हजार रुपये त्याच्याकडनं येणं बाकी आहे.
इतरांची आणखी काही फसवणूक झाल्याची माहिती?
आता त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर बऱ्याचशा प्रसारमाध्यमातून त्याची बातमी अ, आपण जी एक मिनिट थांबा. प्रसारमाध्यमातून त्याला अटक झाल्याबाबतचे बरेच पेपर्स आणि अ, बातम्यांमधून लोकांना माहिती मिळाली आहे. तर ही जी जी मोडस आहे, लोकांना पैसे दुप्पट करून देतो, तिप्पट करून देतो, अशा बऱ्याचशा लोकांच्या तक्रारी अ, एक मिनिट. अशा घटना बऱ्याचशा लोकांसोबत घडलेल्या असू शकतात. आता जे अशा प्रसार माध्यमातून बऱ्यापर्यंत लोकांना माहिती मिळालेली आहे. तरी जे ज्यांना ज्याच्या कोणासोबत रक्कम दुप्पट किंवा तिप्पट करून देतो अशा घटना घडल्या असतील ते निश्चितच पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला जाते.
अं, दुप्पट म्हणजे तिप्पट कसे करून द्यायचं, किती पैसे घ्यायचे?
फिर्यादी आमच्या या गुन्ह्याप्रमाणे या गु गुन्ह्याच्या संदर्भात फिर्यादी याला त्यांनी पन्नास लाख रुपयाचे दीड कोटी रुपये देतो असे आश्वासित करून त्याच्याकडनं पन्नास लाख रुपयाचा अपहार केला होता. त्या अनुषंगाने ही जी आरोपीची मोडस आहे की हा लोकांना दुप्पट तिप्पट रकमेचा लालच देऊन त्यांच्याकडनं फसवणूक करून पैसे घेतो.
आरोपी एकच आहे किती?
सध्या तरी आमच्या तपासामध्ये एकच आरोपी निष्पन्न झालेला आहे. अजून पुढील तपास आम्ही करीत आहोत.